C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सध्या राष्ट्रवादीची चाळण झाल्याने राष्ट्रवादी संपल्यात जमा झाली आहे. मोदी साहेबांनी जय श्रीराम म्हटले की देश जिंकलाच, असे उद्गार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी कवठे महांकाळ येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कवठे महांकाळ तालुक्यातील पदाधिकारी निवडीबरोबर तालुक्यातील लोकनियुक्त सरपंच व उपसरपंच सदस्य यांच्या संयुक्त सत्कार समारंभाप्रसंगी नामदार सुरेशभाऊ खाडे प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. यावेळेस खासदार संजय काका पाटील, भाजपचे सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील, शेखर इनामदार, दीपक बाबा शिंदे इत्यादींसह प्रमुख उपस्थित होते. यावेळेस आपल्या भाषणात पालकमंत्री खाडे पुढे म्हणाले की आता आम्ही शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत अवकाळीचे नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. गाव पातळीवरील कार्यकर्त्यांनी नेहमीच सतर्क राहावे. आता दोन हजार चोवीसमध्ये काका आणि बाबा नक्कीच निवड येणार, यात शंकाच नाही. येत्या काही दिवसातच जत नंतर कवठेमहांकाळ तालुक्याला म्हैसाळचे पाणी देणार असल्याचे स्पष्ट केले. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार संजय पाटील पुढे म्हणाले की दोन हजार चौदा पासून सांगली जिल्ह्यातील सर्व गावाचे काम करण्याची संधी दिल्याने जिल्ह्याचा विकास करता आला. म्हैसाळ टेंभू सिंचन योजनेला अनुशेष भरून काढण्यासाठी मदत झाली. ढालगाव पूर्व भागातील गावांना पाणी देण्यासाठी संधी प्राप्त झाली. सत्तेचा उपयोग करून जनसामान्याची काम करावे. तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा विकास करूया. यावेळेस युवा नेते प्रभाकर पाटील पुढे म्हणाले की म्हैसाळ टेंभू सिंचन योजनेला गती देण्याचे उल्लेखनीय कार्य खासदार संजय काका पाटील यांनी केले. त्याचबरोबर कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव पूर्व भागाबरोबर घाटमाथ्यावरील गावांच्या बरोबर अग्रणी काठावरील गावाला पाणी देण्याचे काम केले. यावेळेस प्रमोद शेंडगे, सुरेश घागरे, प्रकाश ढग, उमेश पाटील, अमोल वनखडे, श्रीकृष्णा पाटील, अझम मकानदार यांची भाषणे झाली. तर या कार्यक्रमास मिलिंद कोरे, स्नेहलताई पाटील, भानुदास पाटील, कवठेमहांकाळ तालुक्याचे अध्यक्ष जनार्दन पाटील, पोपट गिड्डे देशमुख, प्राध्यापक राजाराम पाटील, नामदेव पाटील, महादेव सूर्यवंशी इत्यादींसह तालुक्यातील भाजपचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. कवठे महांकाळ येथील सिद्धनाथ मल्टीपर्पज हॉलमध्ये तालुकास्तरीय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हा अध्यक्ष निशिकांत पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील इत्यादींसह प्रमुख उपस्थित होते. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
त्या गोष्टी त्या त्या वेळच्या प्राप्त परिस्थितीनुसार घडत राहतील. पण माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या या तालुक्यामध्ये आपल्याला विकासाची गती वाढवली पाहिजे, आपला विकास साधता आला पाहिजे. राजकारणामध्ये शहाणी माणसं कुणाला म्हटलं जातं तर जी सत्ता आहे त्याचा उपयोग करून, त्या सत्तेचा उपयोग करून आपला विकास गतिमान करणं ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आहेत.
देशात नव्हे साऱ्या जगात प्रभावशाली नेतृत्व म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे. आज आपण सगळी मंडळी पाहतो की त्यांनी केलेल्या योजनांची माहिती घेतली तर आपल्याला एक तास सांगायला लागतील योजना, एवढी प्राप्त एवढ्या त्या त्यांच्या कामकाजातून लोकांच्यासाठी योजना त्यांनी दिलेली आहे. फार महत्वाकांक्षी योजना त्यांनी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपल्याला विकास करता आला, आपल्या विकासाला गती देता आली, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं ते भाग्य आहे. हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही संधी दिली आणि मला हे करता आलं. आज आपण सगळी मंडळी पाहतो या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये पाण्याचा उपयोग, पाणी, पाण्याचं नियोजन, पीक, पिकाचं नियोजन, त्याचं व्हॅल्यू ॲडिशन, या प्रक्रिया, या सगळ्या गोष्टीकडे निश्चितपणानं आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि या बाबतीमध्ये आपण सगळी प्रामाणिकपणानं प्रयत्न करूया. सगळ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण फंड देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करतोय. सरपंच, उपसरपंच किंवा त्यांचे सगळे सदस्य, गावातली सगळी प्रभावशाली मंडळी या ठिकाणी आपण सगळे मिळून काम करायचं आहे. आमचे आमदार दादा आहेत, महादेवांना आहेत, या सगळ्या ज्येष्ठ माणसं आपल्या बरोबर आहेत, सगळे नगरसेवक आहेत. या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये शहर असेल, तालुका असेल, आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करूया, आपला विकास गतिमान करूया आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण विकासाच्या या रथामध्ये आपण सगळी हा रथ पुढे ओढत आपण हा गतिमान करूया, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. सगळ्या सरपंच, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आमचे अनिल शेठ या ठिकाणी युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. नव्या वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अधिक वेळ न घेता तुम्हाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. होती काही ठिकाणी असा प्रचार सुरू झाला की धनगर पट्ट्यातली गाव आहेत म्हणून त्यांना वंचित ठेवलं का? बाणूरगडच्या बोगद्याच्या पलीकडे पाणी येत नव्हतं. दहा दहा वर्ष या ठिकाणी लोक प्रयत्न करत होते, पण त्यांना त्या ठिकाणी यश आलं नाही. त्याला अडचणी होत्या. माझा आरोप नाही, माझा आक्षेप नाही की मागच्या लोकप्रतिनिधींनी काम केलं नाही, पण त्यांच्या पुढे अडचणी होत्या. पण आपण ती अडचण सोडवायला मला वरिष्ठांनी मदत केली आणि या अनुशेषाच्या बाहेर जाऊन या कृष्णा खोऱ्याला पैसे आले. देवेंद्र फडणवीस, सुरेश भाऊ सारख्या सगळ्या आमच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी माझ्या नावाची शिफारस केली आणि या मंडळ महामंडळाचं काम करण्याचं, उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि हे मला पूर्ण करता आलं याचा मला अभिमान आहे. भाऊ या ठिकाणी ढालगावची मंडळ आहे, वर्षानुवर्ष माणसं प्रयत्न करत होती, पाण्यासाठी तडफडत होती, पण पाणी येत नव्हतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर अठ्ठावीस गावांना सुद्धा आपल्याला पाणी देता आलं आणि टेंभूचं पाणी आपण सगळ्या मंडळींनी मधल्या काळामध्ये घेतलं. त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांचं खास करून अभिनंदन केलं पाहिजे, आपल्या सुरेश भाऊंचं अभिनंदन केलं पाहिजे. आम्ही सगळी मंडळी गेलो आणि मागचं आलेलं पाणी होतं ते पाणी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये दुष्काळाची स्थिती बघून शासनानं आपल्याला सोडण्याची भूमिका घेतली.
जवळजवळ नव्याण्णव टक्के आता पूर्णतेला आलेले आहेत. आणि ह्या कमिट्या करण्याचं आणि हा मेळावा ह्याचं एकच कारण आहे. शासकीय कमिटी असतात, शासकीयमध्ये काम करता येतात आपल्याला. आता संजय गांधी निराधार योजना ही शासकीय कमिटी आहे, पण ह्या शासकीय कमिटीच्या माध्यमातून आपणाला बरंच काय जनतेची सेवा करायचा मौका मिळतो. आज एका घरात तुम्ही एक पेन्शनचं प्रकरण केलं तर ते घर तुमचं राहतं. अशा शासकीय कमिटी असू द्या किंवा पक्षाच्या कमिटी असू द्या, त्या माध्यमातून आपण काम केलं पाहिजे. मग अशी मी तासगावात सांगितलं की पहिल्या आमच्या सभा व्हायच्या, ज्यावेळी जत आमदार होतो त्यावेळेला आम्ही करायचं वर चार खाली आठ, सभा संपली आमची. पण आज पक्षाची व्याप्ती वाढलेली आहे आणि वाढत जाणार. मोदी साहेबांचं कर्तव्य आहे, कर्तृत्व त्यांचं पुढे येते. देशामध्येच काय जगाच्या पाठीवर हा मोठा पक्ष म्हणून हा जन्माला आलेला पक्ष मोदी साहेबांनी तो प्रयत्न करून केला. पण मला आपल्याला एकच सांगायचं आहे, आता राष्ट्रवादीचं काय खरं नाही का बघितलं तुम्ही आता पाक पोस्ट मर्डर, शिवसेनेची पण पोस्ट मर्डर. मुंडे साहेब मला एकदा म्हणले होते, भाषणात म्हणले होते मुंडे साहेब, पवार साहेब आमचं घर फोडलं तुम्ही, तुमचं पण एक दिवस घर फोडल्याशिवाय राहणार नाही. आज घर फुटलं. मी मी म्हणणारे छातीवर हात ठेवून थोपटणाऱ्यांची पण घरं फुटली. आता राहिलंय कोण? काँग्रेस. आता काँग्रेसचं जर आपण बघितलं, जोपर्यंत राहुल गांधी आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला चिंता नाही, चिंता करायची नाही. तू चांगला त्याला म्हणायचं फक्त बस, ते बरोबर करते. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना बंधूंनो, जसं दोन टर्ममध्ये आपण काकावर विश्वास ठेवला, पक्षावर विश्वास ठेवला, मोदी साहेबांच्यावर विश्वास ठेवला. काकाची हॅट्रिक व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे ना.
एक काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा असू द्या, शिवसेनेचा कोणताही उमेदवार असू द्या, आता ते पुऱ्या ताकदीन होते. एक गट असायचा आहे पुरा, शिवसेना एक गट, राष्ट्रवादी एक गट आणि काँग्रेस एक गट. पण आज काँग्रेस शिवसेना आज फोडली आता, त्यामुळे आपल्याला सोपं झालंय. म्हणून त्यातला कोणीही उमेदवार दिला तर त्याला गाडायचा आणि काकाला निवडून द्यायचा आपण, आणि मोदी साहेबांचा हात बळकट करायचा. मोदी साहेब तर सहजासहजी चारशे पार करतायत, तुम्ही चिंता करू नका. जय श्रीराम म्हटलं की मतं पडली, त्यामुळे चिंता नाही. पण आपला एक सपोर्ट, आपली एक ताकद, आपला एक खासदार मोदी साहेबांना सक्षम करण्यासाठी हक्काचा तिथं जावा, ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. मग अशी कोणी सांगितले की मध्यंतरी टेंभू ताकारी पाण्यासाठी उपोषण केलं, काय केलं, का काय ह्यांचे टॅक्ट आहे. आपण पत्र दिलं, आपलं पत्र मंत्रालयात प्रोसेसमध्ये गेलं की हिने उपोषणाला बसायचं. त्यांना माहीत असते हे मंजूर होणार आहे, आता हे मंजूर आता होणार आहे, मग श्रेय आपण घेऊया, उपोषण करा. असं आमच्या गावा, आमच्या तालुक्यामध्ये तिथं पण अशी बरीच अशी स्टंटबाजी करणाऱ्या संस्था आहेत, त्या संघटना आहेत. पत्राचा पत्र पत्राचे ते कौशल्य आहे त्यांचं की पत्र कुठं जाते, काय जाते, सगळं अगदी बघून अगदी मंत्रालयात गेले, मंत्री सही करणार आहे आज, आदल्या दिवशी उपोषणाला बसायचं. पण केलं कोणी, झालं कसं, याचं सगळ्यांना पारदर्शक कारभार आहे. काका ज्यावेळी म्हैसाळ टेंभू ताकारीचे मला वाटतं तुम्ही उपाध्यक्ष होता त्यावेळेला कामं झालेली कामं ही कामं आहेत, केंद्रातून तुम्ही पैसा आणला, उर्वरित कामं झाली. आज मला वाटतं टेंभूसाठी पण आता जे उर्वरित भाग होता त्यासाठी पण आता काकांनी मंजुरी घेतली. पण केलं त्याला केलं म्हणा ना, खोटं बोल रिटून बोल धंदा बंद करा म्हणा, आता नाही चालणार. तर ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्यांना सक्षम राहायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करायचं आहे. मग अशी एक चिठ्ठी आली मला की भाऊ आता थोडंसं आम्हाला तालुक्यात दौरे दिले तर आम्ही तालुका दौऱ्यामध्ये आपण निश्चितच त्यामध्ये जनता दरबार त्या बाबतीत आपण थोडंसं करतोय, लवकरच करू, निवडणुकीच्या अगोदरच करू. पण दादा तालुक्याचा जनता दरबार हा घेऊ आपण, आपले कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील आणि सगळी प्रशासकीय यंत्रणा बरोबर असेल आपल्या, असा एक आपण जनता दरबार प्रत्येक तालुक्यामध्ये आपण नियोजित करू की जेणेकरून कार्यकर्त्याच्या समस्या, कार्यकर्त्याच्या काही अडचणी असतील, जनतेच्या काही अडचणी असतील त्या दूर होण्यास निश्चित आपल्याला त्यामध्ये मदत पडेल. आज शेतकऱ्याबद्दल प्रत्येक ठिकाणी मला प्रश्न विचारला जातो की भाऊ मागले पैसे आम्हाला मिळाले पण आता जी अवकळी झाली, आता अवकळीचे पैसे कधी मिळणार आम्हाला? निश्चितच मी सांगेन आपल्याला की अवकाळीचा सर्वे महाराष्ट्रातला आपल्याकडं थोडा बहुत अवकाळीचा इफेक्ट झाला, पण विदर्भ विदर्भ झाला तर सगळं साफ झालं तिकडचं. आणि तोच विषय सगळ्यांचे सर्वे केलेले शासनाच्या दरबारी उपलब्ध झालेले आहेत. उद्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय करतोय की ह्याचे पैसे किती द्यायचे आणि काय द्यायचे. आम्ही एक मागल्या कॅबिनेटने निर्णय केला की आपणाला दोन हेक्टरपर्यंत आपणाला पैसे मिळत होते. किती नुकसान झालं, काय झालं तर दोन हेक्टरपर्यंत शासन तुम्हाला मदत करत होतं. पण आम्ही तीन हेक्टरचा निर्णय केला. आता शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर त्याला ती मदत मिळेल, हा एक आपण निर्णय केला. खूप दुःखाची गोष्ट आहे. परवा दिवशी मी कोंगनोळीला येऊन गेलो. अवकाळी पाऊस झाला त्यावेळी मी आलो होतो. कोंगणीमध्ये आपल्याकडं एक सागर वावरे म्हणून एक शेतकरी होता, मुलगा होता. आणि तीन दिवसाच्या अगोदरच व्यापारी येऊन बाग बघून गेले, सातशे रुपये ठरले आणि दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस झाला आणि बाग गेली. त्यालाही वाटत होतं की आता माझी बाग हातात आलेली आहे, आता मला पैसा चांगला मिळणार आहे, मी कर्जातून मुक्त होणार आहे. हा आनंदात होता. पण दुसऱ्या दिवशी पाऊस पडल्यानंतर त्याला ते सहन झाल्यानंतर त्यानं गळ्या गळफास घेऊन त्यानं आत्महत्या केली. मी त्याशी तिथं भेट दिली. पण करणार काय, पैसे देऊन तर आता मुलगा परत येत नाहीये, पण शासनाचे काय मत असतील तर तातडीने त्याला पोचायला पाहिजे. परत मी चार दिवसाच्या अगोदर तिथं गेलो आणि एक लाख रुपये जे शासनाचे आत्महत्या जे पैसे मिळतात ते एक लाख एक लाख रुपये मी त्याला देऊ केले. मला सांगायचं, हे उदाहरण सांगायचं असं की आपल्या कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टीमध्ये सक्षम राहायला पाहिजे. कुठं काय घडतंय, कुठं काय नाही घडत, दोन तीन गोष्टी सांभाळा. एक गोष्ट आहे की आपल्या कुटुंबात आता सगळे बूथ मला तर प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील, पेज प्रमुख असतील, वॉरियर ह्यामध्ये असतील, बरेच असतील. आपल्या घराची इकडची दहा घरं, इकडची दहा घरं जर आपण घेतली, त्यामध्ये काय घडतंय, पोरगा शाळेला जातो त्याची फी राहिली का, कोण आजार आहे का, औषध उपचाराचा पैसा आहे का त्याच्याकडं, मोठा आजार आहे त्यासाठी मोठ्या दवाखान्यात त्याला उपचार करायचा आहे का, अशा गोष्टी घडल्या त्यांचं काय करायचं आहे. आपल्या लेवलला होत असेल तर आपण ते करा. आपल्याकडे ग्रामपंचायत आहे, आपल्याकडे सगळ्या यंत्रणा आहे, पंचायत समितीपर्यंत आपण करू शकता. पण काही गोष्टी जर होत नसतील तर ताबडतोब आमच्या कानावर ताबडतोब घालायच्या की जेणेकरून आम्ही त्यात हस्तक्षेप करू आणि त्याला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. एका घरात एखादं जर काम झालं ते गाव, ते घर तुमचं आयुष्यभर ऋण राहतं. कुठलंही एक काम करा. पहिलं कसं व्हायचं, आता सगळे लोक चांगलं म्हणतायत, शंभर रुपये दिल्लीतनं निघाले की खाली शेतकऱ्याच्या पदरात फक्त पंधरा रुपये पडत होते. खरं आहे की नाही? आता आहे का तसं? मोदी साहेबांनी तिथं बटन दाबलं की सगळ्याच्या बँकेत सगळे डायरेक्ट पैसे पोचतायत. मध्ये दलाली नाही कोणाला. मध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये केंद्राने दिले,
ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, उपसरपंच, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदावर नियुक्ती झालेले सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित असणारे सर्व माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, कार्यक्रमाला अत्यंत उशीर झाला आहे, तुम्ही बराच वेळ झाला वाट बघत होता, त्यामुळे दोनच मिनिटात मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या खऱ्या अर्थानं तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अनेक या ठिकाणी मंत्रिपद, मोठी मोठी जिल्ह्याची उपमुख्यमंत्रीपदापर्यंतची मंत्रिपदे मिळाली, पण म्हणावा तसा या कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्याचा विकास या ठिकाणी झाला नाही. आपला तालुका हा तसा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातोय. आपल्या तालुक्यामध्ये यंदा सुद्धा पाऊसकाळ फार कमी आहे, मात्र या तालुक्याला या ठिकाणी विस्तारित टेंभू असेल आणि विस्तारित म्हैसाळ असेल याच्यातून पाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय खासदार संजय काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी एक भाग म्हैसाळच्या अखत्यारीत येतो आणि वरचा घाटमाथ्याचा भाग या ठिकाणी टेंभूच्या अखत्यारीत येतो. घाटमाथ्यावरच्या अनेक सहकाऱ्यांना, इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना या ठिकाणी घाटमाथ्यावर पाणी येणं म्हणजे लोक हसायचे, इतकी या ठिकाणी दुर्दैव अवस्था या घाटमाथ्यावरच्या लोकांची होती. मात्र आदरणीय खासदार संजय काका या ठिकाणी तुमच्या आशीर्वादानं पहिल्यांदा लोकसभेमध्ये दोन हजार चौदाला निवडून गेले. त्याच्यानंतर कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष म्हणून काकांनी या ठिकाणी काम केलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बळीराजा जलसिंचन योजनेमधून बाराशे पाच कोटी रुपयांचा निधी आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या मार्फत या ठिकाणी काकांनी मंजूर करून आणला आणि मग या ठिकाणी घाटमाथ्यावरची इंच आणि इंच जमीन ओलिताखाली आणण्याचं काम आदरणीय काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आरेवाडी असेल, ढालगाव असेल, त्याचबरोबर चुडीखिंडी असेल, इकडून येणारा सगळा म्हैसाळचा भाग असेल, या सगळ्या क्षेत्राला पाणी देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी जर केलं असेल ते काकांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघितलं उन्हाळा प्रचंड मोठ्या प्रमाणात पडत होता, पावसाळ्यात सुद्धा पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सर्वांच्या बांधावर येण्याचं काम कुणी जर केलं असेल तर ते आदरणीय काकांनी केलेलं आहे. आणि या भागातल्या तलाव जे भरून देण्याचं काम केलं, या तलावामध्ये पाणी आलं, याचं सगळं श्रेय आदरणीय खासदार संजय काका पाटील यांना जाते. त्यामुळं तुम्ही सर्वांनी ओळखलं पाहिजे या ठिकाणी आपला काम करणारा कोण माणूस आहे, आपला काम करणारा खासदार कोण आहेत, आपले काम करणारे लोकप्रतिनिधी कोण आहेत, याची खऱ्या अर्थानं आपण ओळख करून या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभारण्याचं काम तुमच्या माध्यमातून व्हावं एवढी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. नूतन सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, मी यांना प्रत्येक गावामध्ये जाऊन या ठिकाणी सत्कार केलेला आहे आणि त्यांना गावामधल्या लोकांसमोर शब्द दिलेला आहे की आदरणीय खासदार संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या गावाला एकही रुपयाचा निधी आम्ही कमी पडून देणार नाही, तुम्ही मागाल त्यापेक्षा जास्त निधी या ठिकाणी काकांच्या माध्यमातून आपण देण्याचं काम करूया. हा शब्द पुन्हा एकदा या व्यासपीठावरून मी तुम्हाला देतो. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेची निवडणूक आपल्याला जवळ आलेली आहे. निश्चितपणानं आपल्याला चांगलं काम, आणि मी मगाशी तासगाव तालुक्यात तेच सांगितलं की आपल्याला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पेक्षा जास्त लीड देण्याचं काम आपण या तालुक्यामधनं करायचा निर्धार आज या ठिकाणी करूया. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय खासदार संजय काका पाटील यांना सर्वात जास्त लीड या ठिकाणी मताधिक्य तासगाव कवठेमहांकाळमधून देण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. येणाऱ्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत, लोकांच्या चुलीपर्यंत जाऊन महिला असतील, तरुण वर्ग असेल, या सर्वांना आदरणीय खासदार संजय काकांनी केलेलं काम आपण लोकांना बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम करूया आणि जास्तीत जास्त मताधिक्य काकांना देण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. या ठिकाणी या नवीन निवडी आपण सर्व जाहीर केलेल्या आहेत. तुम्ही सर्वांचं प्रेम, सगळ्यांचं ऋण या ठिकाणी इतकं मोठं आहे की ही जिले दिलेली आपली सगळी पदं आहेत ही अत्यंत त्या मनानं फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण स्वीकारावी. तुमच्या ऋणातून आम्हाला कधी उतराई होता येणार नाही, एवढं तुमचं भरभरून प्रेम आमच्या पाठीमागे राहिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असाच आशीर्वाद, असाच सहकार्य, असाच स्नेह इथून पुढच्या काळामध्ये तुमचा आमच्या पाठीमागे राहावं एवढे आपल्या सर्वांना मी विनंती करतो. तीन साडेतीन तास थांबून सुद्धा या ठिकाणी खुर्च्या सुद्धा मोकळ्या राहिलेल्या नाहीत, मोकळ्या झाल्या नाहीत, तुम्ही बसून राहिलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही एवढा उशीर आम्हाला या ठिकाणी उशीर झाला यायला त्याबद्दल आपल्या सर्वांची मी आपण दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाला आदरणीय भाऊंना आणि काकांना या ठिकाणी पुढे जायचं आहे, त्यामुळे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.